हॅलो, फायनल एडिटच करतोय, फक्त रिलीज डेट टाकायची बाकी आहे. हो हो
आई ग.
करतो. ओके. आणि
हा.
कुठे वारीला का?
हम्म लय दुर्लक्ष केलं त्यांनी आमच्याकडं. म्हणलं आपणच जाऊन एकदा त्याला तोंड दाखवून येऊ.
नाही हो, सगळ्यांकडे लक्ष असतं त्याचं.
अहो कशाचं काय, दोन लाख रुपये खर्च सांगितलाय बायकोच्या डोळ्याच्या ऑपरेशनला. आता एवढे महागाचे आजार देऊन कोणचं लक्ष ठेवतोय काय माहिती.
हे घ्या, सगळं व्यवस्थित होईल.
देवा,
हो, काय देव वगैरे नाहीये मी. मगाशी कोणीतरी याच्यात प्रसाद देऊन गेलं होतं, म्हटलं काम येईल कोणाचे म्हणून ठेवलं होतं.
तुम्ही.